नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय ओट्स कुकिज. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा या कुकीज इथे तयार होतात. तर इथे मी दोन पद्धतीने या करून दाखवणार आहे. एक म्हणजे इडली पात्रामध्ये आणि दुसऱ्या मायक्रोवेव्हमध्ये. तर ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन नसेल त्यांनी इडली पात्रामध्ये या कुकीज नक्की ट्राय करा. अगदी भारी तयार होतात, जराही फरक जाणवत नाही चवीमध्ये, तितक्याच खुसखुशीत तयार होतात. तर इथे सगळ्यात आधी मी पॅन गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक कप इथे मी रोल्ड ओट्स घेतलेला आहे. तो आता आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे मी हे रोस्ट करून घेणार आहे. गॅस जराही वाढवायचा नाही आहे, लो फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे परतवून घेते, भाजून घेते ओट्स आणि हलकासा चटका बसेपर्यंतच आपल्याला हे ओट्स भाजून घ्यायचे आहेत, फार भाजायचे नाही आहेत. तर इथे आता माझे हे ओट्स भाजून झालेले आहेत. गॅस बंद करते आणि थंड करून ब्लेंडिंग जारमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. तर आता हे आपल्याला रवाळ टेक्स्चर येईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, फाईन पावडर करायची नाही आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता मस्त असं रवाळ टेक्स्चर याला आलेलं आहे. आणि पुन्हा आता एकदा मी मेजरिंग कपमध्ये मोजून बघते, तर थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे, कारण आपण याचा आता पावडर फॉर्ममध्ये हे करून घेतलेलं आहे. आता एका बोलमध्ये मी अर्धा कप पिठी साखर घेतले आणि अर्धा कप गाईचं तूप इथे मी घेतलेलं आहे. शक्यतो गाईचंच तूप वापरायचं आहे आणि रूम टेम्परेचरचंच तूप आपल्याला इथे वापरायचं आहे, फ्रीजमधलं तूप वापरायचं नाही आहे. आता हे चमच्याने मिक्स करून घेते. आता व्हिस्करच्या साहाय्याने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. मस्त फ्लफी असं होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. जितकं छान आपण फेटून घेऊ तितक्याच आपल्या कुकीज इथे मस्त खुसखुशीत अशा तयार होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता हलकासा इथे आता रंग चेंज होत चाललेला आहे आणि क्रीमी टेक्स्चर येत चाललेलं आहे याला. तर हे बघा मस्त असं फेटून घेते मी हे. आता यामध्ये मी एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालते आणि पुन्हा मिनिटभरासाठी आता मी हे फेटून घेणार आहे. तर टोटल इथे मी चार मिनिटं हे बॅटर फेटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त आता सफेद असा रंग इथे आलेला आहे. व्हाईट रंगावरती हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. मस्त फेटलं गेलं आहे, छान बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्स घालून घेऊयात. तर सगळ्यात आधी ओट्स घालते, आणि इथे आता बाइंडिंगसाठी आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मैद्याचा आपण जराही वापर करणार नाही आहोत, मैद्याऐवजी गव्हाचं पीठ आपण इथे वापरतोय. त्याचबरोबर एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा इथे मी घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण स्पॅच्युलाच्या मदतीने मिक्स करून घेऊयात. सगळे जिन्नस एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे आहेत. नंतर हा डो आपल्याला हातानेच तयार करायचा आहे, पण आता आधी हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. तर इथे जराही आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे अगदी हेल्दी अशा ह्या कुकीज इथे तयार होतात आणि अगदी बिनधास्त आपण आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो. तर अशा प्रकारे इथे हे सगळे जिन्नस एकजीव करून घेतलेत आणि आता हाताच्या साहाय्याने हा डो आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे अगदी कणकेसारखा आपला मऊसूद गोळा तयार होणार नाहीये आणि इथे आपण दुधाचा पाण्याचा जराही वापर करणार नाही आहोत. दुधामुळे ना कुकीज कधी कधी कडक होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर इथे आता सगळे जिन्नस आपले परफेक्ट आहेत की नाही हे कसं चेक करायचं, तर यातला थोडासा गोळा असा घ्यायचा आणि मूठ वळते का बघायची. ज्या अर्थी मूठ वळली त्या अर्थी आपले सगळे जिन्नस अगदी परफेक्ट यामध्ये गेलेले आहेत. तर इथे हा डो आता मी एकत्र करून घेते. छान हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे आता दोन चमचे मी चोको चिप्स घातलेले आहेत. यामुळे लहान मुलं आणखीनच अट्रॅक्ट होतात. त्यांना ओट्स कुकीज सांगितले तर ते नकार देतात खाण्यासाठी, पण ते चोको चिप्स वगैरे घातले आणि आपण आणखीन अट्रॅक्टिव्ह केल्या तर त्यांना त्या खायला आणखीनच आवडतात. तर इथे आता हा डो मस्त तयार झालेला आहे. दुसरीकडे मी ट्रेलासुद्धा ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे आणि आता मेजरिंगसाठी मी इथे एक स्कूप घेतलेला आहे की जेणेकरून आपल्या सगळ्या कुकीज एक समान इथे तयार होतील. तर हे बघा, असा गोळा काढून घ्यायचा आणि गोळा करून त्याला हलकासा असा दाब द्यायचा आहे. जास्त जाड ठेवायच्या नाहीत किंवा अगदीच पातळही ठेवायच्या नाहीयेत. तर इथे हलकासा दाब देऊन आपल्याला या कुकीज करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा अशा चप्पट करून घ्यायच्या आहेत. आधी असा गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर दोन हातांच्या मध्ये घेऊन असं थोडं चपट करायचं. तर हे बघा, याची जाडी मी इतपत अशी ठेवलेली आहे. फार जाड ठेवायच्या नाहीत कारण आपण नानकटाई नाही बनवत आहोत, तरी आपण इथे कुकीज बनवतोय. तर अशा प्रकारे इथे मी या सगळ्या कुकीज करून घेते. दुसरीकडे मी मायक्रोवेव्ह एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटांसाठी प्रीहीट करायला ऑलरेडी ठेवलेला आहे. तर इथे आता ह्या सगळ्या कुकीज माझ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा दिसतायत, किती छान दिसतायत बघा. वरनं आता आपण थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं डेकोरेट करूयात त्याला.
तर इथे मी चोको चिप्सनेच त्याला थोडंसं डेकोरेट करते. मस्त असा स्माइली फेस एक रेडी करते मी, की जेणेकरून मुलं आणखीनच खुश होतील. तर अशा प्रकारे इथे सगळ्या कुकीजना मी चोको चिप्स लावून घेतलेले आहेत आणि मायक्रोवेव्हसुद्धा माझा प्रीहीट झालेला आहे. तर मी हा ट्रे आता मायक्रोवेव्हमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटांसाठी ठेवून घेते आणि वीस मिनिटांसाठी आपली ही ना कुकीज बेक करून घेणार आहोत. दुसरीकडे मी कढईसुद्धा प्रीहीट करून घेतलेली आहे दहा मिनिटांसाठी. अशी झाकण ठेवायची आहे आणि लो गॅसवर गरम करून घ्यायची आहे, म्हणजेच प्रीहीट करून घेणं. त्याचबरोबर इडली पात्रालासुद्धा तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. इथे आता मी थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे, कारण इडली पात्र आपलं मोठं आहे, त्यामुळे थोड्याशा मोठ्या कुकीज इथे मी तयार करते. पद्धत अगदी सेम तशीच, गोळा घ्यायचा आणि गोल करून नंतर त्याला असा चपटा आकार द्यायचा आहे. जितकं पातळ करता येईल तितकं पातळ आपल्याला हे करायचं आहे. तर असा हा चपटा असा आकार दिलेला आहे आणि यामध्ये ठेवून घेते. यासुद्धा आपल्याला अशाच चोको चिप्सने डेकोरेट करून घ्यायच्या आहेत कुकीज. आणि अगदी सेम प्रोसिजर, हा ट्रे आता मी कढईमध्ये वीस मिनिटांसाठी बेक करून घेणार आहे. तर कढईमध्ये ठेवून घेते आणि वीस मिनिटांसाठी बेक करून घेते. मध्ये कढई ओपन करायची नाही आहे चेक करण्यासाठी, डायरेक्ट वीस मिनिटांनीच आता ही कढई आपण उघडून बघणार आहोत. तर मायक्रोवेव्हच्या कुकीज माझ्या तयार झाल्या आहेत. तर ह्या बघा काढून घेते ट्रे आणि किती सुंदर दिसत आहेत पहा. आहा, किती छान बेक झाली आहे बघा, रंग अगदी सुरेख चढला आहे त्याला, मस्त अशी बेक झालेली आहे आपले हे कुकीज आणि दिसायलाही खूप भारी दिसत आहेत. अगदी भुसभुशीत खुसखुशीत, तुम्हाला वाटेल तो शब्द वापरा, पण खूप भारी दिसत आहेत या. त्याचबरोबर कढईमधल्या सुद्धा कुकीज आपल्या इथे तयार झाल्यात. वीस मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केला आहे मी. आणि हे बघा रंग इथे थोडासा डार्क येतो, पण चवीला तितक्याच भारी आणि अगदी सेम लागतात, फक्त रंग थोडासा इथे आपला डार्क येतो. तर इथे आता ह्या दोन्ही कुकीज माझ्या तयार आहेत आणि याही कुकीज तितक्याच छान दिसत आहेत दिसायलासुद्धा आणि चवीलासुद्धा अगदी भारीच लागतात या. अशा प्रकारे या दोन्ही कुकीज माझ्या तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. तर इथे आता मी या दोन्ही कुकीज तुम्हाला करून दाखवलेल्या आहेत. आता यातली मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अंदाज येईल की ह्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तर हे बघा, आता ही एक कुकी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. आहा, आणि किती पटकन तुटली गेले, आतपर्यंत भाजली गेली आहे मस्त, अगदी अगदी दोन बोटांच्या चिमटीतही याचा भुसा होतोय, अगदी चुरा होतोय त्याचा.
मस्त अशी भुसभुशीत अशी ही आपली कुकीज इथे तयार झालेली आहे. त्याचबरोबर इडली पात्रामधली सुद्धा तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तर हे बघा, फक्त रंग याला डार्क आलेला आहे, बाकी काहीही फरक नाही आहे. तितकीच ही सुद्धा खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, दोन बोटांच्या चिमटीमध्ये अगदी सहज चुरा होतो याचा. मस्त अशा आपल्या कुकीज तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.